मावळ लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ अजित पवार यांनी खुद्द आपले आजोबा शरद पवार आणि आत्या सुप्रिया सुळे यांना कर्ज दिले. पार्थ पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या शपथपत्रात ही माहिती दर्शवली आहे. पार्थ पवार यांनी काल मावळ लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पार्थ पवार यांनी आपल्या संपत्तीचे विवरण केले. त्यामध्ये त्यांनी आपल्या वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी पुण्यातल्या उच्चभ्रू वस्तीत 5 कोटी रुपये मोजून तब्बल 17,140 चौरस फुटांचा बंगला खरेदी केल्याची माहिती दिली आहे. पार्थ यांच्या उत्पन्नाचा स्रोत शेती आणि व्यवसाय असल्याचे त्यांनी नमूद केले. पार्थ पवार यांची स्वसंपादित संपत्ती 13 कोटी तर त्यांची वारसाप्राप्त संपत्ती सुमारे 2 कोटी 81 लाख एवढी आहे. पार्थ पवार यांनी आपल्या या संपत्तीतून आत्या सुप्रिया सुळे यांना 20 लाख रुपये दिलेत. शेअर ट्रान्सफरसाठी ही रक्कम ॲडव्हान्स म्हणून दिल्याचे म्हटले, तर आजोबा शरद पवारांनाही शेअर ट्रान्सफरसाठी 50 लाख रुपये दिले असल्याचे नमूद केले. तर आई सुनेत्रा यांनी सुमारे 7 कोटी 13 लाख आणि भाऊ जय यांनी 2 कोटी 23 लाख रुपये पार्थ पवार यांना कर्जाऊ दिले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.